वाहन चालकांवर अन्याय करणारा हिट अँड रन हा कायदा रद्द करण्याच्या मागणीकरिता संघर्ष वाहन चालक मालक संघटना कोरचीतर्फे संपूर्ण गाड्या बंद करून तहसील कार्यालयावर निवेदन देऊन सदर कायदा रद्द करण्याची मागणी केली. शासनाने रस्ते अपघात संदर्भात हिट अँड रन हा कठोर कायदा अंमलात आणण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अंतर्गत रस्ते अनावधानाने कुणी दगावल्यास वाहन चालकाला दहा वर्षाची शिक्षा व सात लाखांचा दंड ठोठावण्यात येणार आहे. या कायद्याविरोधात वाहन चालकांनी राज्यव्यापी बंद पुकारला आहे. कोरची तालुका संघटनेने सुद्धा आपले सर्व प्रवासी, मालवाहतूक, खाजगी वाहन बंद ठेवत आंदोलनात सहभाग घेतला आहे.
मी संघर्ष वाहन चालक मालक संघटनेचा उपाध्यक्ष आहे आणि आम्ही याती यासाठी उभे आहो की मोदी सरकारने जो कानून बनवला आहे की ड्रायव्हर ॲक्सिडेंट झाला तर किती दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये जुर्माना भरण्याची जे कानून बनवला आहे त्याच्या खिलाफमध्ये आम्ही उभे आहोत. आणि इथं सगळे आमचे मित्रमंडळी आहेत, त्यांनी आता इथं बसून सगळ्या गाड्या उभ्या करून आम्ही निषेध म्हणून आहोत.
नाव हिरालाल महादेवराव उईके, चालक आहे मी आणि हे सर्व माझे सवंगडी आहेत. आता आमचा हा जो ठिय्या आंदोलन आहे, जे भारत सरकारने जो नियम न- काला कानून बनवलेला आहे त्याच्या विरोधात आहे, याचा आम्हाला निषेध आहे. कारण कसं आहे, आज चालकाला स किती दहा वर्षाची सजा, सात लाख रुपये दंड कुठून भरायचं? जर या चालकांकडे सात लाख रुपये असते तर त्यांनी नोकरी कशाला केली असती? आणि आज जर ते दहा वर्षाची सजा भोगून आले तर त्यांच्या घरचे लोक त्यांना ओळखतील का? हे सरकारला कळायला पाहिजे. त्याकरता म्हणून हा आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे.